नमस्कार, सायलीस किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवत आहे मऊ लुसलुशीत जाळीदार इडली व चमचमीत असा सांबर. त्यासाठी मी 3 वाटी तांदूळ घेतले, 1 वाटी सफेद उडदाची डाळ, अर्धी वाटी पोहे व 1 चमचा मेथीदाणे टाकले. एका पातेल्यामध्ये सफेद उडदाची डाळ व मेथीदाणे टाकले. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण 3 वाटी तांदूळ टाकून घेऊ व त्यामध्ये आपले पोहे देखील टाकू. स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ 2-3 वेळेस. आता पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवले होते मी. आता सकाळी मिक्सरच्या जारमध्ये तांदूळ टाकून घेऊ व थोडे पाणी टाकून व्यवस्थितपणे बारीकसर पेस्ट बनवून घेऊ आपण तांदळाची. एका पातेल्यामध्ये काढून घेऊ पेस्ट. ते झाल्यानंतर तांदूळ 2 वेळेस बारीक केले. आता मी डाळ बारीक करणार आहे. डाळ देखील पाणी टाकून व्यवस्थित बारीक करून घ्यायची. थोडे थोडेच पाणी टाकायचे. डाळ देखील बारीक झाली आहे, ती देखील आपण पातेल्यात काढू. सर्व साहित्य व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. मी यामध्ये सोडा टाकत नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण सोड्याची आवश्यकता पडत नाही. मी हे पातेले फ्रीजवर ठेवते. हे पहा, आपले पीठ छानपैकी फर्मेंट झाले आहे. जाळीदार असे पीठ बनते. आता यामध्ये जेवढे पीठ आपल्याला पाहिजे ते एका बाउलमध्ये काढायचे, त्यामध्ये मीठ टाकायचे व व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे. पाण्याची आवश्यकता असेल तर टाकू शकता. आता इडली पात्रामध्ये 1-1.5 ग्लास पाणी टाकायचे, थोडे लिंबू टाकायचे. इडलीच्या साच्याला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतले. सर्व बाजूने व्यवस्थितपणे ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचे. आता आपले बॅटर टाकून घ्यायचे साच्यामध्ये. जास्त बॅटर टाकायचे नाही, आपल्या अंदाजाने इडली फुगणार आहे, त्यामुळे जास्त बॅटर टाकू नका. मी व्हिडिओत दाखवले आहे त्याप्रमाणे थोडेसे भांडे मोकळेच ठेवा इडलीचे. आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आपण त्यामध्ये इडलीचे पीठ टाकले होते ज्या साच्यामध्ये ते ठेवून घेऊ आणि असे क्रॉस ठेवायचे. इडली फुगल्यावर दुसऱ्या इडलीला चिटकणार नाही, अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्या तुम्ही. 15-20 मिनिटातच आपली इडली तयार होते. आता इडली व्यवस्थितपणे शिजली का नाही कसे पाहायचे, एका चाकूच्या सहाय्याने पाहायचे. चाकूला इडली चिटकत नाही म्हणजे आपली इडली व्यवस्थितपणे तयार आहे. आता थोडीशी थंड होऊन द्यायचे आणि असे चमचा उलटा करून त्याने काढून घ्यायचे. मस्त अशी स्पॉन्जी जाळीदार इडली तयार झाली आहे आपली. मी सोड्याचा वापर केला नाही तरी देखील इडली व्यवस्थितपणे फुगते व जाळीदार अशी इडली तयार होते. चला तर आपली इडली तयार आहे. तर आता आपण सांबर कसे बनवायचे पाहूया. तुरीची डाळ मी अर्धा तास भिजत ठेवली होती. भिजत ठेवल्याने डाळ पचायला हलकी होते. आता ती एका कुकरमध्ये टाकू. त्यामध्ये 1.5 टोमॅटो टाकले आहे, थोडी चिंच टाकली व त्यामध्ये आता पाणी टाकून घेऊ.
त्यामध्ये थोडे हळद, थोडे हिंग व मीठ टाकले. कुकरला झाकण लावून 4 शिट्ट्या घेतल्या. आता दुसऱ्या साईडला आपण एका पातेल्यामध्ये शेवगा, बटाटा व थोडे वाटाणे, त्यामध्ये थोडे पाणी, थोडे हळद व मीठ टाकले. शिजायला बाजूला ठेवून दिले. एका मिक्सरमध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली. आपले शेवगा व बटाटा शिजले आहेत. डाळ देखील व्यवस्थितपणे शिजली आहे. मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्या. व्यवस्थितपणे मॅश झाली डाळ. आता एका कढईमध्ये 2 पळी तेल टाकले. त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता टाकला. व्यवस्थितपणे तडतडला. 2 बारीक आकाराचे कांदे टाकले. त्यामध्ये आपली अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकली. एक लाल मिरची टाकली सुकी, 1 चमचा सांबार मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडे धनेपूड टाकले. आपण जे शेवगा व बटाटा वाटाणे शिजले होते ते टाकून व्यवस्थित परतून घेऊ. ते व्यवस्थितपणे परतल्यावर आपली जे डाळ मॅश केली होती ती टाकून घेऊ. डाळ चांगली शिजली तरच सांबारा छान बनतो. आता यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्या. पाणी टाका. कोथिंबीर टाकली. जर तुम्हाला थोडा गोड सांबार आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडा गूळ देखील टाकू शकता. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. हॉटेलसारखा टेस्टी सांबारा लागतो हा. चला तर आपला सांबार देखील तयार आहे. तर आपण आता सर्व करून घेऊ इडली सांबर. एका प्लेटमध्ये एका साईडला इडली ठेवून घेतली. एका बाउलमध्ये आपला सांबार टाकून घेतला. जर तुम्हाला नारळाच्या चटणीची रेसिपी पाहिजे नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पहा, ती देखील खूप छान लागते इडली सांबारसोबत. धन्यवाद.